नमस्कार, मी नीलम, नीलम लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आनंदात जावो. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करू दे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत पुसेगावची यात्रा. पश्चिम महाराष्ट्रातील मोठ्या यात्रांपैकी एक असणारी पुसेगावची यात्रा तिच्या भव्य दिव्यतेमुळे दरवर्षी लाखो लोकांना ती आपल्याकडे आकर्षित करते. संत सेवागिरी महाराजांच्या समाधी दिनाचे औचित्य साधून दरवर्षी वैद्य चतुर्थीला ही यात्रा भरते. दरवर्षीप्रमाणे यावेळीसुद्धा श्वान शर्यतीने आणि बैलगाडा शर्यतीने हिंद केसरी मैदानाने पुसेगावच्या यात्रेला सुरुवात होणार आहे. अजूनही बऱ्याच कार्यक्रमांचं नियोजन दरवर्षी पुसेगावमध्ये केलं जातं. यानिमित्ताने पुसेगावच्या यात्रेचं स्वरूप नेमकं कसं असतं याबद्दल आपण माहिती पाहूया. सेवागिरी महाराज हे मूळचे गुजरात गावचे, जुनागडचे. त्यांचा जन्म राजपूत घराण्यात झाला. शिवसिंग हे त्यांचे खरे नाव. त्यांच्या घराला अध्यात्माची आवड होती आणि या ओढीतूनच त्यांनी आपले गुरु पूर्णगिरी महाराज यांच्याकडून वयाच्या सातव्या वर्षापासून दशनाम संप्रदायाची दीक्षा द्यायला सुरुवात केली. त्या दीक्षेद्वारे त्यांनी योग साधना, आसन प्रणय, ध्यानधारणा आणि समाधीचं ज्ञान मिळवलं. पुढे काही काळानंतर त्यांनी पूर्णपणे संसाराचा त्याग करून संन्यासी जीवन जगण्याचे ठरवले. त्यांनी भारतातील जवळपास सर्व तीर्थक्षेत्रांना भेटी दिल्या. अनेक लोकांना त्यांनी आपल्या संतवाणीने प्रभावित केलं. त्या प्रभावित होणाऱ्या लोकांमध्ये पुसेगावचे ज्योतिराव जाधव, श्रीरंग काका, वर्धनगडचे काशीराम मोरे, बोंबाळ्याचे निंबाळकर यांचा समावेश होता. या सर्वांनी मिळून एकोणीसशे पाच साली सेवागिरी महाराजांना पुसेगावात आणले. पुसेगावमध्ये आल्यानंतर महाराजांनी पंचक्रोशीतील माणसांना बलोपासना, व्यायाम, आरोग्य, खेळ, त्याचप्रमाणे देवाचे नामस्मरण इत्यादी सर्व गोष्टींचे महत्त्व पटवून दिले. त्याचवेळी वडाच्या झाडापासून पीठ पडण्याचा चमत्कार झाला.
महाराजांनी कुस्ती, बैलगाडा शर्यत या खेळांच्या स्पर्धांना जाणीवपूर्वक हजेरी लावली. सर्व लोक त्यांचे अनुकरण करू लागले आणि बघता बघता सेवागिरी महाराज हे पुसेगावसह पश्चिम महाराष्ट्राचे दैवत झाले. त्यांनी दहा जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली जिवंत समाधी घेतली. सेवागिरी महाराजांच्या समाधीनंतर त्यांच्या पश्चात मठाधिपती झालेल्या नारायण महाराजांनी एकोणीसशे पाच साली एक लाकडी रथ बनवून घेतला आणि सेवागिरी महाराजांच्या स्मरणार्थ रथयात्रेचे स्वरूप कसं असतं हे आपण पाहूया. रथयात्रेचं स्वरूप म्हणजे सर्वप्रथम रथाला फुलांची सजावट केली जाते. या रथामध्ये महाराजांचा फोटो आणि चांदीच्या पादुका ठेवल्या जातात. बैलांच्या साथीने वाजत गाजत रथयात्रा पुसेगाव रस्त्यावर निघते. लोक मोठ्या भक्तीनं रथाचं दर्शन घेतात. अगदी फुलं उधळावी तशी रथावर पैशांची उधळण करतात. नोटांचे हार चरणी अर्पण करतात. या रथाला महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गुजरात या राज्यातून लोक येतात. पूर्ण पुसेगावमध्ये अगदी गुलालाची उधळण केली जाते. नारळ रथाच्या चाकाखाली फोडले जातात. रथ मिरवणूक करून रथ महाराजांच्या समाधीस्थळी दत्त मंदिरात आणला जातो. रथयात्रेत जमा होणारी रक्कम ही जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर लाखाच्या आसपास असते. ही सर्व जमा झालेली रक्कम सेवागिरी ट्रस्टकडे जमा होते आणि त्यांचा योग्य वापर मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी केला जातो. मंदिरापासून सुरू असलेली ही यात्रा पुढे जाऊन कटगुण, शिंदेवाडी, निढळकडे जाते. दहा ते बारा किलोमीटर अंतरावर ही यात्रा पसरलेली असते. रस्त्यावर जिलेबी, पेढा, वडापाव, कपडे, खेळणी इत्यादी भरपूर साहित्यांची दुकानं लागलेली असतात. शेकडो दुकानं रस्त्यावर थाटलेली असतात.
आणि सर्वात महत्त्वाचं, उंच उंच विजेचे पाळणे यात्रेच्या सौंदर्यात भर टाकतात. त्याचप्रमाणे प्रमुख आकर्षण म्हणजे बैलगाडा. बैलगाड्यांच्या शर्यती खूप मोठ्या प्रमाणात भरली जाते. तसेच कुस्त्यांचे फंड, श्वानाच्या शर्यती, सिनेमांचे तंबू, कृषी प्रदर्शन, सर्कस तंबू हे नियोजनही केलं जातं. महाराष्ट्रातील सर्वात मोठे आणि हिंदकेसरी किताबाचे मैदान म्हणजे पुसेगाव बैलगाडा शर्यत. पुसेगावच्या मैदानावर गाडी मारली की बैल हिंदकेसरी होतो आणि त्या बैलाची किंमत ही दहा लाखापासून करोडापर्यंत होते. तसेच कुस्त्यासुद्धा राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावातील पैलवानांमध्ये केल्या जातात. कृषी प्रदर्शनही मोठ्या प्रमाणात भरलं जातं. यामध्ये अगदी सामान्य शेतकऱ्यापासून आंतरराष्ट्रीय दर्जाच्या कंपन्या भाग घेतात. या कृषी प्रदर्शनामध्ये वेगवेगळी शेती साधने, बी बियाणे, अनेक प्रकारचे नवीन पदार्थ पाहण्यासाठी तसेच विकण्यासाठी ठेवलेले असतात. श्वान शर्यतही मोठी असते. पुसेगावची यात्रा ही जवळपास दोन महिने आधी कमिटी सेवागिरी ट्रस्टमार्फत या यात्रेचं अगदी पद्धतशीर नियोजन केलं जातं. सेवागिरी ट्रस्टच्या मदतीने येरळा नदीचं कामही झालं. तसेच इतर ओढ्यांचे रुंदीकरणही पूर्ण केलं. त्याचप्रमाणे सत्तावीस सिमेंट बंधारे, तीन विहिरी, पाच पाझर तलाव असं मिळून जवळपास एकशे पन्नासच्या वर कामं केली. सेवागिरी महाराजांची पुसेगावची ही यात्रा खूप मोठ्या प्रमाणात भरली जाते. लाखो भाविक या सेवागिरी महाराजांच्या रथाचं दर्शन घेण्यासाठी पुसेगावला हजेरी लावतात. सेवागिरी महाराजांच्या जागी आत्ता सुंदरगिरी महाराज हे या मठाचं नियोजन पाहतात. अगदी सुंदर, प्रशस्ती आणि आनंदी वातावरण असलेलं हे सेवागिरी मंदिर खूप उत्साहदायी आहे. या यात्रेत कपडे, खेळणी, जिलेबी, घरातील भांडी तसाच पूर्ण संसार या सर्व सामानांची दुकानं अगदी मोठ्या प्रमाणात थाटली जातात.
तर अशा प्रकारे सेवागिरी महाराजांची यात्रा पुसेगावमध्ये भरली जाते. दोन हजार.